मित्रांनो, आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते आयुष्य बदलणार आहे, कारण विषय आहे व्यवसाय आणि हा विषय फक्त पैशाबद्दल नाही. हा विषय आहे स्वाभिमानाबद्दल, स्वतःवरच्या विश्वासाबद्दल आणि आयुष्याचं नियंत्रण स्वतःच्या हातात घेण्याबद्दल. प्रत्येक तरुणाच्या मनात एक स्वप्न असतं, काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी स्वतःचं करायचं. पण त्या स्वप्नासोबत एक भीती सुद्धा असते, अपयशाची, समाजाची, लोक काय म्हणतील याची. आणि हीच भीती आपल्याला मागे खेचते. पण लक्षात ठेव मित्रा, ज्या क्षणी तू भीतीवर मात करतोस त्या क्षणी तुझं जीवन बदलायला सुरुवात होते. प्रत्येक यशस्वी व्यक्ती एकेकाळी सामान्य होती, पण त्यानं सामान्यतेवर बंड केलं म्हणून तो वेगळा ठरला. लोक विचारतात, व्यवसाय सुरू करायला काय लागतं? मी सांगतो, पैशापेक्षा जास्त लागतं धैर्य, विश्वास आणि निर्धार. पैसा नसेल तर चालेल, पण जर आत्मविश्वास नसेल तर काहीच चालत नाही. कारण व्यवसाय म्हणजे फक्त दुकान नाही, व्यवसाय म्हणजे विचारांची क्रांती आहे, स्वतःचं नशीब स्वतः घडवायचं धाडस आहे. आज जगातली प्रत्येक मोठी कंपनी कुठून सुरू झाली हे पहा. ॲपल एका गॅरेजमधून, अमेझॉन एका रूममधून आणि आपल्या देशातला धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावर काम करत होता. म्हणून तुला जर वाटत असेल की माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे पैसा नाही, ओळख नाही, साधनं नाहीत, तर लक्षात ठेव, ज्याच्याकडे काहीच नव्हतं त्यानेच सगळं केलं आहे. कारण त्याच्याकडे होतं एक पेटलेलं मन आणि ठाम विश्वास की मी करू शकतो. तू पण करू शकतोस. व्यवसाय म्हणजे फक्त पैसा कमावणं नाही, तर आयुष्याला अर्थ देणं आहे. जेव्हा तू स्वतःचं काम सुरू करतोस तेव्हा तू जगाला सांगतोस की मी स्वतःच्या आयुष्याचा मालक आहे. मला कुणी आदेश देत नाही, मी स्वतः निर्णय घेतो. मी किती कमवायचं ते मी ठरवतो, कुठे जायचं ते मी ठरवतो, कोणासोबत काम करायचं ते मी ठरवतो. हो, त्यात धोका आहे, पण लक्षात ठेव, धोका तिथेच असतो जिथे मोठं यश लपलेलं असतं. जोखीम घेणं म्हणजे वेडं होणं नाही, तर स्वतःवरचा विश्वास जिवंत ठेवणं आहे. आपल्याकडे समाजात लोक काय म्हणतात? अरे, व्यवसायात धोका आहे, नको करूस, फसशील, बुडशील. पण हे सगळे सल्ले देणारे लोक स्वतः कधी प्रयत्न केलेले नसतात. त्यांना काय माहिती यशाचं सुख काय असतं, अपयशाची किंमत काय असते. म्हणून त्यांचं ऐकू नको, कारण ज्यांनी प्रयत्न केलाय त्यालाच अनुभव असतो आणि अनुभव हेच व्यवसायाचं खरं शस्त्र आहे. लोक हसतील, टीका करतील, थांबवतील, पण लक्षात ठेव, हसणारे लोक इतिहास वाचतात आणि प्रयत्न करणारे लोक इतिहास घडवतात. म्हणून पहिलं पाऊल टाक, कसंही असो, लहानसं असो, पण तुझं असू दे. कारण जेव्हा तू स्वतःचं काम सुरू करतोस तेव्हा पहिल्यांदा तुला आत्मविश्वास मिळतो, स्वतःवरचा विश्वास वाढतो. जग तुला वेडं म्हणेल, पण हसत राहा, कारण आज जे तुला वेडं म्हणतात उद्या तेच तुझ्या दुकानात येऊन म्हणतील, बघ मित्रा, तू तर मोठा झालास. व्यवसाय हा फक्त पैसे कमावण्याचा मार्ग नाही, व्यवसाय हा लोकांना रोजगार देण्याचा मार्ग आहे. जेव्हा तू व्यवसाय सुरू करतोस तेव्हा तू स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही दरवाजे उघडतोस. म्हणजेच तू समाज बदलतोस, देश उभा करतोस. हे काम देवासारखं आहे. म्हणून व्यवसाय करणं म्हणजे फक्त पैसे कमावणं नाही, तर समाजाला देणं आहे. जेव्हा तू काम निर्माण करतोस तेव्हा तू देवाचं काम करतोस, कारण तू इतरांना जगण्याची संधी देतोस. म्हणून व्यवसाय हा सेवा आहे, साधना आहे आणि स्वप्नपूर्तीचं साधन आहे. आता बघ तरुणांनो, आजच्या काळात संधींची कमी नाही. आज मोबाईल आहे, इंटरनेट आहे, सोशल मीडिया आहे, पण तरीही लोक म्हणतात संधी नाही.
हे चुकीचं आहे. संधी नाही असं नाही, तर नजर नाही, संधी पाहायची आहे. तू स्वतःला विचार, प्रत्येक दिवस मी काय नवीन शिकलो, मी काय नवीन करू शकतो, मी कोणती समस्या सोडवू शकतो. कारण व्यवसाय म्हणजे समस्यांचं उत्तर देणं. ज्याने जास्त समस्या सोडवल्या तो जास्त यशस्वी होतो. म्हणून समस्या आली की पळू नको, ती सोडवायचा प्रयत्न कर, कारण त्यातच तुझं भविष्य दडलंय. पहिला पाऊल कधी मोठा नसतो, छोटा असतो, पण त्या छोट्या पावलावर मोठं यश उभं राहतं. म्हणून आज तू कुठेही असलास तरी सुरुवात कर. ती परिपूर्ण असेल असं नाही, पण ती आवश्यक आहे. कारण जो पहिला पाऊल टाकतो त्यालाच पुढचा रस्ता दिसतो. काही जण म्हणतात माझ्याकडे अनुभव नाही. मी सांगतो, अनुभव काम केल्यावर येतो. अनुभव मिळवायचा असेल तर काम सुरू कर. काम केल्याशिवाय काहीच मिळत नाही आणि काम करणं म्हणजे यशाच्या दिशेने चालणं आहे. लक्षात ठेव, कोणतंही काम लहान नसतं. जर तू त्यात मनापासून काम केलंस तर तेच काम तुला मोठं बनवेल. म्हणून लोक काय म्हणतात ते विसर, इतर काय करतायत ते विसर. तू तुझ्या मनाचं ऐक, जे तुझं मन सांगतं ते कर. कारण मन जर शांत असेल तर मार्ग सापडतो आणि मन जर घाबरलेलं असेल तर संधीही दिसत नाही. म्हणून मन मजबूत ठेव, स्वतःवर विश्वास ठेव आणि सुरू कर एक छोटा व्यवसाय, एक छोटं पाऊल, कारण हेच पाऊल तुला मोठं बनवेल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, व्यवसायात यश पटकन मिळत नाही, पण जो थांबत नाही तो नक्कीच जिंकतो. म्हणून संयम ठेवा, सातत्य ठेवा आणि स्वतःला रोज सुधारत राहा, कारण बदलणं म्हणजे वाढणं आहे आणि जो वाढतो तोच जिंकतो. यशाचं रहस्य म्हणजे सातत्य. कधीही थांबू नको. पडल्यावर उठ, पडल्यावर पुन्हा उठ, कारण शेवटी जिंकणारा तोच असतो जो शेवटपर्यंत उभा राहतो. अपयश, शिक्षण आणि धैर्याचं महत्त्व. मित्रांनो, व्यवसाय सुरू करणे हे सोपं काम नाही. प्रत्येक पाऊल संघर्षाने भरलेलं असतं. सुरुवातीला अनेक अडथळे येतात. लोक म्हणतात यश फार दूर आहे, पण लक्षात ठेव, जेव्हा तू थांबत नाहीस तेव्हा अंतर कमी होतं. जरी काही लोक म्हणतात तू अपयशी ठरशील, पण अपयश म्हणजे शेवट नाही. अपयश म्हणजे मार्गदर्शन आहे की तू काय सुधारू शकतोस आणि पुढच्या वेळी कसं जिंकू शकतोस. प्रत्येक मोठा उद्योगपती ज्यांनी यश मिळवलंय त्यांनी हजारो वेळा अपयश अनुभवलेलं आहे, पण त्यांनी थांबलं नाही, त्यांनी पुन्हा सुरुवात केली. कारण जे उभं राहतो त्यालाच भविष्य मिळतं. तुम्ही लक्षात ठेवा, अपयश तुम्हाला शिकवतं. व्यवसायात फक्त पैशाचं नाही तर शिकण्याचं मोठं योगदान असतं. जो अनुभव घेतो तो पुढे मोठं बनतो. आज ज्या तरुणांना वाटतं माझ्याकडे ज्ञान नाही, कौशल्य नाही, त्यांना सांगतो ज्ञान येतं अनुभवाने, कौशल्य येतं प्रयत्नाने. पण प्रयत्न न केल्यास काहीच मिळत नाही. व्यवसायात वेळ आणि मेहनत ह्या दोन गोष्टी मुळात आवश्यक आहेत. वेळ दिला नाही तरी यश मिळत नाही, मेहनत दिली नाही तरी यश टिकत नाही. पण जर तुम्ही सातत्याने मेहनत केली आणि वेळ दिला तर नक्कीच यश मिळतं. व्यवसाय म्हणजे धैर्याचं नाव आहे. धैर्य नसेल तर निर्णय चुकीचा होतो आणि निर्णय चुकीचा झाला की व्यवसाय मागे पडतो. पण मित्रांनो, धैर्य हा स्वतःवर विश्वास ठेवण्याने येतो. जर तू स्वतःवर विश्वास ठेवला तर अडथळे काहीही असले तरी तू त्यांना पार करू शकतोस. स्वतःला नेहमी आठवण करून द्या की मी हे करू शकतो, मी अपयशी होईन पण मी पुन्हा उभा राहीन. लोक तुमच्यावर हसतील, पण लक्षात ठेवा, हसणारे लोक फक्त पाहतात, पण प्रयत्न करणारे लोक जग बदलतात.
व्यवसायात मोठी यश मिळवण्यासाठी लोकांच्या गरजा समजून घ्या. जे उत्पादनाची गरज आहे ती पूर्ण करा, जे सेवा हवी आहे ती द्या, कारण व्यवसाय म्हणजे लोकांच्या समस्यांचं समाधान देणं. हे लक्षात ठेवा. ग्राहकांची गरज ओळखा, मग पैशाची चिंता आपोआप कमी होते, कारण जे लोकांना काहीतरी उपयोगी देतात त्यांना पैसा कमावण्याची संधी आपोआप मिळते. मित्रांनो, व्यवसायात एक गोष्ट नेहमी आठवण ठेवा, अपयश येते ते सर्वांसोबत येते, पण जे धैर्याने सामना करतो त्याला नंतर यश नक्की मिळतं. सतत शिकत राहा, स्वतःला सुधारत राहा, कारण बदलणं म्हणजे वाढणं आहे आणि जो वाढतो तोच पुढे टिकतो. व्यवसाय जिंकल्यास तुमचा आत्मविश्वास वाढतो, पण जिंकण्यासाठी सुरू ठेवणे आवश्यक आहे. थांबून नाही, अन्यथा मागे पडता येतं. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत थांबू नका, कारण अपयश येतच, पण ते तुमचं मार्गदर्शन करतं, तुमचा आत्मविश्वास मजबूत करतं. तुम्ही नेहमी पुढे बघा आणि काम करत राहा. व्यवसायात मोठं यश मिळवण्यासाठी धैर्य, सातत्य, मेहनत, शिकण्याची तयारी आणि अपयशाचा स्वीकार हे सर्व आवश्यक आहेत. जेव्हा तुम्ही या सर्व गोष्टींसोबत आहात तेव्हा कोणतंही अडथळं तुम्हाला थांबवू शकत नाही. तुम्ही तुमच्या स्वप्नांकडे झेप घेऊ शकता. कोणताही अडथळा येतो ते पार करा, त्यातून शिकून पुन्हा प्रयत्न करा आणि उभा राहा. सतत प्रयत्न करणारे लोकच इतिहास घडवतात, सतत काम करणारे लोकच यशस्वी होतात. तुम्ही विचार करा, किती लोक व्यवसाय सुरू करतात पण अपयश आलं की लगेच थांबतात. तर तुम्ही त्यांच्यापेक्षा वेगळे राहा, धैर्य धरा आणि सतत प्रयत्न करा. मित्रांनो, व्यवसायाचा मार्ग हा खूप सुंदर आहे. जो अनुभव घेतो, शिकतो आणि प्रयत्न करत राहतो त्यालाच शेवटच्या विजयाची संधी मिळते. म्हणून आज जर तुम्ही थांबलात नाही, प्रयत्न करत आहात, धैर्य धरलंय, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. लक्षात ठेवा, संघर्ष हा तुमचा शिक्षक आहे, अपयश हा तुमचा मार्गदर्शक आहे आणि मेहनत ही तुमची गुरुकिल्ली आहे. जेव्हा हे तिन्ही गोष्टी तुमच्यात असतात तेव्हा यश निश्चित आहे. व्यवसायात पैशापेक्षा महत्वाचं आहे शिकण्याची तयारी, तुमचं मन किती खुलं आहे, किती धैर्य आहे, किती चिकाटी आहे. जर ह्या सर्व गोष्टी आहेत तर कोणतंही अडथळं तुला थांबवू शकत नाही. व्यवसायात लहान सुरुवात करा, मोठं स्वप्न ठेवा आणि प्रत्येक दिवशी स्वतःला विचार करा, मी आज काय नवीन शिकलो, मी आज कोणती नवीन समस्या सोडवली, मी आज कसं स्वतःला सुधारू शकतो. सतत स्वतःवर काम करत राहा, कारण जो स्वतःवर काम करतो तोच पुढे टिकतो. व्यवसायात प्रत्येक अपयश एक धडा आहे, प्रत्येक अडथळा एक संधी आहे. सतत प्रयत्न करा, धैर्य ठेवा आणि शेवटी यश तुमचं होईल. योग्य मनोवृत्ती आणि दीर्घकालीन यश. मित्रांनो, व्यवसायात जे महत्वाचं आहे ते म्हणजे योग्य मनोवृत्ती. जी मनोवृत्ती ठरवते की तुम्ही फक्त साधे काम करून चालाल की मोठं स्वप्न बघाल आणि त्यासाठी झेप घेणार. व्यवसायात मोठं यश मिळवायचं असेल तर विचारांची उंची ठरवायला हवी. मोठं स्वप्न बघायलाच हवं, कारण छोटं स्वप्न बघाल तर छोटंच मिळतं. मोठा विचार ठेवल्याशिवाय मोठं मिळत नाही. तुम्ही ज्या उद्देशासाठी व्यवसाय सुरू करता त्याच्याशी नेहमी निगडीत राहा, कारण उद्देश स्पष्ट असेल तर प्रेरणा कायम राहते. अनेक लोक व्यवसाय करताना मार्गातून भटकतात, कारण ते फक्त पैशावर लक्ष ठेवतात. पण लक्षात ठेवा, पैसा हा यशाचा परिणाम आहे. कारण तुम्ही जे काम करताय, ज्या समस्यांचं समाधान करताय, लोकांना जे दिलं आहे त्यातून पैसा येतो आणि पैसा स्थिर राहतो जेव्हा तुम्ही आपल्या कामामध्ये सातत्य ठेवता.
सतत शिकत राहा, स्वतःला सुधारत राहा, कारण व्यवसायाचा प्रवास हा एक सतत शिक्षणाचा प्रवास आहे, जिथे अपयश येतं ते शिक्षण घेण्यासाठी आणि यश येतं ते अनुभव घेण्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मोठ्या कंपन्यांमध्ये जे लोक यशस्वी झाले त्यांची मानसिकता नेहमी शिकण्याच्या आणि पुढे जाण्याच्या आणि पुढे जाण्याच्या विचारावर केंद्रित होती. तुम्ही व्यवसायात प्रत्येक दिवशी स्वतःला विचार करा की आज मी काय नवीन शिकलो, मी कोणती नवीन समस्या सोडवली, मी स्वतःला कसं सुधारलं. हे लक्षात ठेवल्यास तुमचं मन सतत जागृत राहील आणि प्रेरणा टिकेल. व्यवसायात प्रेरणा टिकवण्यासाठी आवश्यक आहे की तुम्ही आपल्या उद्देशाशी जोडलेले राहाल. जेव्हा तुमच्या कामात तुम्हाला अर्थ दिसतो तेव्हा तुम्ही कठीण प्रसंगात सुद्धा थांबत नाही. मित्रांनो, जेव्हा तुम्ही मोठं स्वप्न बघाल तेव्हा तुम्हाला भीती येईल. भीती ही नैसर्गिक आहे, पण भीतीवर मात करण्याची कला शिकली पाहिजे. भीती येईल, पण ती तुमचं मार्गदर्शन करेल. अपयश आलं तर त्याला शिकवण मानून पुढे जा. सतत प्रयत्न करणारा, सतत शिकणारा, धैर्य धारण करणारा व्यक्तीच शेवटी यशस्वी होतो. व्यवसायात मोठं यश मिळवण्यासाठी तुम्हाला धैर्य टिकवावं लागतं, सातत्य टिकवावं लागतं, शिकण्याची तयारी ठेवावी लागते आणि अपयशाचा सामना करायला तयार राहावं लागतं. मित्रांनो, लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही व्यवसाय करत असता तेव्हा प्रत्येक छोटा अनुभव मोठं यश गाठण्याचा पाया ठरतो. जो प्रत्येक दिवशी मेहनत करतो तोच पुढे टिकतो. जो प्रत्येक अडथळा पार करतो तोच उंच भरारी घेतो. व्यवसायात मोठं यश मिळवायचं असेल तर तुम्हाला मनोबल टिकवावं लागतं आणि मनोबल टिकवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक दिवशी स्वतःला प्रेरित करावं लागतं. प्रेरणा ही केवळ शब्दात नसते, ती कृतीत असते. जेव्हा तुम्ही आपल्या कामात कृती करता तेव्हा प्रेरणा आपोआप टिकते. लक्षात ठेवा मित्रांनो, व्यवसाय म्हणजे फक्त पैसा कमावणं नाही, तर स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्याची क्षमता आहे. मोठं स्वप्न बघा, धैर्य ठेवा, सतत प्रयत्न करा आणि शिकत राहा. यशाचा प्रवास हा धैर्य, चिकाटी, मेहनत आणि सातत्याने सजलेला असतो. जो या सर्व गुणांना धरतो तोच शेवटी यशस्वी होतो. मित्रांनो, सतत स्वतःला विचार करा, माझ्या कामात मी सुधारणा केली का? मी नवीन शिकलं का? मी प्रयत्न केले का? माझ्या धैर्याला चालना दिली का? जेव्हा तुम्ही हे विचार करत राहाल तेव्हा तुम्ही सतत प्रगती करत राहाल आणि प्रेरणा कायम टिकेल. व्यवसायात आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक अडथळा एक संधी आहे, प्रत्येक अपयश एक धडा आहे आणि प्रत्येक यश ही मेहनतीची फळं आहेत. जेव्हा तुम्ही हे सर्व मनात ठेवलं की मी अपयशी होईल पण पुन्हा उभा राहीन, मी शिकत राहीन, मी प्रयत्न करत राहीन, तेव्हा कोणतंही अडथळं तुम्हाला थांबवू शकत नाही. मित्रांनो, व्यवसाय सुरू करायला भीती वाटली तरी धैर्य धरून सुरुवात करा, कारण सुरुवात केल्याशिवाय तुम्हाला यशाचं मूल्य कळणार नाही. सुरुवातीला छोटं काम केलं तरी त्यातल्या प्रत्येक अनुभवातनं तुम्ही शिकाल आणि पुढील संधीसाठी तयार व्हाल. व्यवसायाचा प्रवास हा स्वतःला ओळखण्याचा आणि स्वतःवर विश्वास निर्माण करण्याचा प्रवास आहे. जो स्वतःवर विश्वास ठेवतो, जो आपल्या उद्देशाशी जोडलेला राहतो, जो सतत शिकतो आणि प्रयत्न करतो, तोच मोठं यश मिळवतो. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं स्वप्न जितकं मोठं तितकी तुमची प्रेरणा टिकवणं गरजेचं आहे. प्रेरणा टिकवण्यासाठी सतत प्रयत्न करा, स्वतःवर विश्वास ठेवा, धैर्य ठेवा आणि शिकत राहा. व्यवसायात मोठं यश मिळवण्यासाठी मेहनत, सातत्य, धैर्य आणि प्रेरणा ह्या चार गोष्टी कायम टिकवायला हव्यात. जो ह्या गोष्टींना अंगीकारतो तोच पुढे टिकतो आणि यश मिळवतो. मित्रांनो, सतत स्वतःला विचार करा, मी आज काय केले, मी आज काय शिकलो? मी आज कोणती नवीन संधी साधली? हे विचार करत राहा आणि काम करत राहा. यश तुमचं निश्चित आहे, कारण मेहनत केल्याशिवाय यश नाही. सतत प्रयत्न करणारा, सतत शिकणारा, सतत धैर्य धरून उभा राहणारा व्यक्तीच शेवटी यशस्वी होतो. व्यवसायात मोठं स्वप्न बघा, धैर्य ठेवा, प्रेरणा टिकवा, सतत शिकत राहा, प्रयत्न करत राहा आणि तुमचं यश निश्चित आहे. व्यवसाय टिकवण्यासाठी आवश्यक गोष्टी. मित्रांनो, व्यवसाय सुरू करणे ही फक्त सुरुवात आहे, टिकवणे हे खरी कला आहे. कारण सुरुवातीचा जो उत्साह आहे तो काही दिवसांनी कमी होऊ शकतो, पण जो व्यवसाय टिकवतो तोच मोठा होतो. टिकवण्यासाठी आवश्यक आहे सातत्य, मेहनत, चिकाटी आणि सतत शिकत राहणे. तुम्हाला सतत स्वतःला सुधारत राहणं आवश्यक आहे, कारण बदलणं म्हणजे वाढणं आहे. व्यवसायात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्याला संधी म्हणून पहा. जो अपयश येतं त्याला धडा मानून पुढे जा, कारण अपयश ही शिक्षक आहे. जो संघर्ष सहन करतो तोच पुढे उंच भरारी घेतो. व्यवसाय टिकवण्यासाठी ग्राहकांचा विश्वास टिकवणं आवश्यक आहे. जेव्हा ग्राहकांना समाधान मिळतं तेव्हा व्यवसाय वाढतो. त्यामुळे गुणवत्ता, वेळेवर सेवा आणि विश्वास या तिन्ही गोष्टी कायम ठेवा. मित्रांनो, व्यवसाय टिकवण्यासाठी संघटनही महत्त्वाची आहे. स्वतः सर्व काही करण्याचा प्रयत्न नको. टीम तयार करा, विश्वासार्ह लोक निवडा आणि त्यांना योग्य मार्गदर्शन द्या, कारण व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी एकट्याचा प्रयत्न कधीच पुरेसा नसतो. तुम्ही लक्षात ठेवा, व्यवसाय टिकवणे म्हणजे फक्त आर्थिक यश नाही, तर मानसिक यश देखील आहे. जो मानसिकदृष्ट्या तयार आहे तो प्रत्येक संकटावर मात करतो. सतत प्रेरणा टिकवण्यासाठी स्वतःला उद्देशाशी जोडलेले ठेवा, कारण उद्देश स्पष्ट असेल तर प्रत्येक दिवशी तुम्ही काम करत राहाल. सतत स्वतःला विचार करा, मी आज काय नवीन शिकलो? मी आज कोणती समस्या सोडवली? मी माझ्या धैर्याला चालना दिली का? व्यवसाय टिकवण्यासाठी सतत नवीन संधी शोधत राहा, नवीन कल्पना लागू करा आणि बदल स्वीकारा, कारण बदलण्याची तयारी असलेला व्यवसाय नेहमी टिकतो. मित्रांनो, दीर्घकालीन यश मिळवण्यासाठी आपल्याला हे लक्षात ठेवायला हवं की व्यवसाय हा सतत बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये टिकवला जातो. जो शिकतो, जो सुधारतो, तोच टिकतो. दीर्घकालीन यशाची गुरुकिल्ली म्हणजे सातत्य, चिकाटी, मेहनत आणि सतत शिकत राहणे. मित्रांनो, सतत स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या उद्देशाशी जोडलेले राहा, कारण जेव्हा विश्वास आणि उद्देश आहे तेव्हा कोणताही अडथळा तुम्हाला थांबवू शकत नाही. सतत प्रयत्न करा, सतत शिकत राहा, धैर्य ठेवा आणि आपल्या कामावर फोकस ठेवा. व्यवसाय टिकवण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी ही चार गोष्टी आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा, व्यवसायात यश मिळवणे म्हणजे फक्त पैसा कमावणे नाही, तर स्वतःचं स्वप्न पूर्ण करणे आणि समाजाला काही देणे आहे. जेव्हा तुम्ही व्यवसाय टिकवता तेव्हा तुम्ही स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी देखील योगदान देता आणि हे योगदानच आपलं खरे यश ठरते. मित्रांनो, व्यवसाय टिकवताना, मोठं स्वप्न पूर्ण करताना आणि दीर्घकालीन यश मिळवताना तुम्हाला जे सर्वात जास्त आवश्यक आहे ते म्हणजे विश्वास, मेहनत, सातत्य, धैर्य आणि सतत शिकत राहणे. हे लक्षात ठेवा, जेव्हा हे सर्व असते तेव्हा कोणतंही अडथळं तुम्हाला थांबवू शकत नाही. व्यवसाय टिकवण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा, सतत प्रेरित राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा.
मित्रांनो, तुम्ही जर या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल आणि तुमचा व्यवसाय टिकेल आणि वाढेल. जर हा संदेश तुम्हाला प्रेरक वाटला असेल तर तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका क्लिकमुळे तुम्ही स्वतःच्या स्वप्नाला चालना देता आणि इतर तरुणांना देखील उठून उभं राहण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग, आजपासून तुम्हीही त्या बदलाचा भाग व्हा. तुमच्या स्वप्नांकडे झेप घ्या आणि यशाच्या प्रवासात सामील व्हा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमचं स्वप्न, तुमचं भविष्य आणि तुमची प्रेरणा आता तुमच्या हातात आहेत.